नमस्कार मित्रांनो, आज बैलगाडा क्षेत्रातील सर्व गाडा मालक आणि सर्व फॅन्स लोकांसाठी एक दुःखाची गोष्ट आहे मित्रांनो, कारण की आज बैलगाडा क्षेत्रातील दुसरा असताना ज्या बैलाने चांगलंच असं नावकरण केलं आहे तो म्हणजे वादळ. हा मित्रांनो, वादळ आज आपल्याला सोडून गेलेला आहे. हा मित्रांनो, सर्वात आधी तर वादळला भावपूर्वक श्रद्धांजली. गेल्या 2 महिन्यापासून वादळची तब्येत बरोबर नव्हती, थोडाफार आजारीच असायचा, परंतु वादळ एक दिवस आज म्हणजे काळा दिवस, कारण मित्रांनो आज आपल्याला वादळ सोडून गेलेला आहे. आणि वादळचा भाऊ चिमण्या सध्या टॉपलाच पळतोय आणि वादळ आणि चिमण्या ही गाडी देखील एकदा पळाली होती आणि या गाडीनं एक नंबर पण केला होता. तर मित्रांनो, वादळ आपल्याला सोडून गेलेला आहे. गेल्या पुसेगाव मैदानात देखील वादळ आला नव्हता. का आला नव्हता? पुसेगाव मैदानात वादळ तेव्हा खूपच असा आजारी होता, त्याच्यामुळे मित्रांनो वादळ हा पुसेगाव मैदानात आला नव्हता. आणि आज तर त्या मालकाचं म्हणजे मित्रांनो गाडा मालक होण्याचं म्हणजे सर्व गाडा मालकांसाठी एक फारच दुःखाची गोष्ट आहे आणि सर्व गाडा मालक प्रेमींसाठी पण. हा मित्रांनो, भावपूर्वक श्रद्धांजली वादळ.